पण शरद पवार साहेबांची ही स्थिती का झाली किंवा जयंत पाटील साहेबांची स्थिती का झाली की त्यांना त्यांचा पक्ष शोधावा लागतो आहे? त्यांनी आता आत्मपरीक्षणाची गरज आहे. पवार साहेबांनी त्यांची ही परिस्थिती काय, माझा पक्ष कुठं आहे चाचपावं लागत आहे, इतके मोठं त्यांचं आयुष्याचं राजकारण. शरद पवार साहेब जेव्हा शीर्षस्थानी होते तेव्हा अजितदादाला अनसिक्युरिटी वाटत होती आणि त्यांनी ती व्यक्त केली आहे.
पवारांची एक रणनीती आहे. अ, जयंत पाटील पुन्हा इंडियात गेलेले आहेत, तर आपल्या वतीनं काय अ, अनंत गीते किंवा कसं?
मी तुम्हाला फारच जबाबदारी सांगतो की जसे जशी दोन हजार चोवीस येईल, मोदीजीच्या नेतृत्वात जो जो उमेदवार उभा राहील त्यांनाच मतं मिळतील. आता पवार साहेबांची स्थिती आली आहे, मला काही जास्त यांच्याबद्दल व्यक्त होता येणार नाही, पण शरद पवार साहेबांची ही स्थिती का झाली किंवा जयंत पाटील साहेबांची स्थिती का झाली की त्यांना त्यांचा पक्ष शोधावा लागतो आहे, याचा विचार केला गेला पाहिजे. उद्धव ठाकरे साहेबांची स्थिती का झाली की त्यांना त्यांचा पक्ष शोधावा लागतो आहे. अडीच वर्षापूर्वी ते सर्व सत्तेच्या आणि लोक आम आमचेच आहे, पूर्ण महाराष्ट्र आमचा आहे, पण आज त्यांच्याही आत्मपरीक्षणाची वेळ आली आहे. काय आत्मपरीक्षण आम्ही केलं आहे आमच्या काळामध्ये की आमच्यावर अशी का वेळ आली जेव्हा आम्ही सत्तेच्या बाहेर गेलो, पण त्यांनी आता आत्मपरीक्षणाची गरज आहे. पवार साहेबांनी त्यांची ही परिस्थिती काय, माझा पक्ष कुठं आहे चाचपावं लागत आहे, इतके मोठं त्यांचं आयुष्याचं राजकारण. शेवटी जेव्हा तुमच्या हातात जेव्हा पक्ष असतो किंवा सरकार असतात तेव्हा तुम्ही वन साईड जेव्हा चालता, एकतर्फी चालताय, तुम्ही सर्वांना अंडरस्टूड करता, घरात असो की बाहेर, जे मुख्य लोक असतात घरातले किंवा बाहेरचे पक्ष चालताना, मी जर स्वतःला अंडरस्टूड केलं की हे बरोबर आहे सर्व मी केलेलं, तर मलाही काही वेळ लागणार नाही बाहेर जायला. म्हणजे माझ्यावर अशी परिस्थिती येईल की लोक मला म्हणतील की हे योग्य नाही आहे. त्यामुळं शरद पवार साहेब जेव्हा शीर्षस्थानी होते तेव्हा अजितदादाला अनसिक्युरिटी वाटत होती आणि त्यांनी ती व्यक्त केली आहे. त्यामुळं मला वाटतं की ती स्थिती निर्माण त्यांच्यावर झाली आणि ही स्थिती आता गंभीर होत जाणार आहे पुन्हा. आता अजितदादा सत्तेमध्ये आल्यामुळं त्यांच्यावरही लोकांचा विश्वास आहे की बाबा आता या स्टेजला एकविसाव्या शतकामध्ये दोन हजार चोवीसला अजितदादा आम्हाला निर्णय देऊ शकतात, अजितदादा आमचे कामं करू शकतात, अजितदादा आमच्या मतदारसंघाचा विकास करू शकतात. आता शरद पवार साहेब जयंत पाटील कसे विकास करतील? शेवटी डेव्हलपमेंटच्या राजकारणामध्ये, चढाओढीच्या राजकारणामध्ये जो काही देऊ शकतो, जो काही त्या ठिकाणी डेव्हलपमेंट देऊ शकतो त्याच्या मागे लोक राहतात. तर मला वाटते पुढे जसजसं दोन हजार चोवीस येईल तसतसे अजित पवारांना पुन्हा समर्थन मिळेल. एकनाथ शिंदेजीकडे तर रोज समर्थन मिळतं. आता मुंबईचे त्रेचाळीस नगरसेवक जवळपास एकनाथ शिंदेजीकडे गेले, परवा नांदेडचे गेले, नागपूर आता मला परवा सातारला भेटले सर्व नगरसेवक की आम्ही एकनाथ शिंदे साहेबांकडे जातोय.
तर तर उद्धवजी जेव्हा सरकारमध्ये होता तेव्हा काहीच देऊ शकले नाही. एकनाथजी रोज काही ना काही मुख्यमंत्री म्हणून सांभाळत आहे, प्रत्येकाला फंड देतात आहे, पाच पाच कोटी नगरसेवकाला दिले, प्रत्येक नगरसेवकाला ते बोलवतात आहे आपल्या पक्षाच्या. शेवटी त्यांचे कार्यकर्ते सांभाळतात आहे आणि म्हणून अशा वेळी जो सांभाळेल त्याच्या मागे लोक जातील.
तर ज्यांच्यावर ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले त्या अजितदादाला तुम्ही बरोबर घेतलं, त्यांना सगळ्यांना बरोबर घेतलं, ही भाजपवर आगतिकता का आली?
शेवट शेवट असं आहे की अजितदादांनी जो निर्णय घेतला त्यांच्या निर्णयात त्यांनी स्पष्टपणे जाहीर केलं की दोन हजार चोवीस हा देशाचा आणि दोन हजार चोवीस नंतरचा जो अमृत काळ आहे त्या अमृत काळामध्ये देशाला जगातला सर्वोत्तम भारत, जगातला आत्मनिर्भर भारत, म्हणजे उद्या पुढचा काळ जो आता जी ट्वेंटीमध्ये बायोफ्युएलचा निर्णय घेतला, म्हणजे पेट्रोल डिझेल गॅस मुक्त देश, बायोफ्युएल म्हणजे पुढचा काळ, आपल्या देशाचं संसाधन वापरून आपणच असं इंधन तयार करू की आपल्याला गरजच पडणार नाही विदेशाची. असे जे महत्वाचे निर्णय देशामध्ये होत आहे, देश समोर नेण्याकरता मोदीजी सक्षम आहे या आधारावर अजितदादांनी जे समर्थन दिलं. आता बघा, तुम्ही उद्या मला समर्थन कुठल्या विषयाने दिलं तर मी समर्थन घ्यावं लागेल मला. अजितदादांनी जे समर्थन दिलं त्या समर्थनार्थ त्यांनी जे जाहीर केलं ते महत्वाचं आहे. बाकी इन्क्वायऱ्या, चौकशा जे काही झालं आहे पूर्वकाळामध्ये ते होत राहतं, त्याला काही, पण आज त्यांनी समर्थन दिला देशाकरता, हे राष्ट्र निर्माणाकरता महाराष्ट्र क्रमांकावर एकवर आणण्याकरता त्यांनी पक्षाला येण्याची आपली भूमिका व्यक्त केली आहे. त्यामुळे मला वाटतं केंद्रीय नेतृत्वाने निर्णय केला की त्यांना सोबत घेण्याचा.
प्रश्न असा आहे, भाजपनं भ्रष्टाचाराला बरोबर घेतलं ती आगतिकता भाजप.
एक शेवटचा प्रश्न,
बाकीच्यांना बाकीच्यांना विचारू.
हसन मुश्रीफ यांच्यावर मोठ्या मोठ्या प्रमाणात कारवाई होत असेल, आता ते तुमच्यासोबत सत्तेत जोडलेले आहेत, तर मग इथं
तर त्यांची कारवाई कुठं मागितली कोणी? त्यांची कारवाई जे काही त्यांच्याकडे जे हला आहे, मी त्यांच्या त्यांचं मला पूर्ण माहिती नाही हसन मुश्रीफबद्दल काही, पण अजितदादासोबत जे लोक आले आहेत त्यांनी एक तर मान्य केलं आहे की देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये भारत पुढे न्यायचा आहे. आणि आपल्या सर्वांनाही मान्य आहे की आता या दोन हजार चोवीस आणि एकोणतीस मध्ये देशातल्या शेवटी जगाने ज्या नेतृत्वाला मान्यता दिली आहे त्या नेतृत्वाच्या मागे राहायला काय अडचण आहे?